Hey everyone, welcome to my YouTube channel. चला तर म्हटलं आज दुपारच्या जेवणासाठी हॉटेल स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस करूया. इथे मी अर्धी वाटी मुगाची डाळ आणि त्याहून थोडी कमी तुरीची डाळ स्वच्छ धुवून घेतली आहे. सोबतच मी स्वच्छ धुवून त्यामध्ये एक कांदा, एक टोमॅटो, एक हिरवी मिरची, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, सोबतच हळद आणि एक छोटा चमचा तेल आणि चवीपुरतं मीठ टाकून मी याला कुकरला लावून घेणार आहे. कुकरच्या मी हाय हीटवरती 3 ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. साधारण 3 शिट्ट्यांमध्येच भरपूर शिजली जाते ही डाळ. 3 शिट्ट्या किंवा 4 शिट्ट्या तुम्ही करून घ्या. मी ते 4 शिट्ट्या करून घेणार आहे. जोपर्यंत आपला कुकरच्या शिट्ट्या होतात तोपर्यंत मी इथे भेंडीची भाजी करणार आहे. त्यासाठी मी इथे भेंडी चिरून घेते आहे. अगदी बनवायला सोपी पद्धत आहे. अगदी आपण जशी हॉटेलमध्ये दाल तडका खातो तसंच हा दाल तडका बनवून तयार होतो. आणि भेंडीची भाजी मी सिंपल पद्धतीनेच बनवणार आहे. त्यासाठी इथे मी भेंडी घेतली आहे, 200 ग्राम भेंडी घेतली आहे मी आणि त्याला मी बारीक अशी चिरून घेणार आहे. भेंडीची भाजी बनवायला अगदी सोपी आहे. इथे आपल्या कुकरच्या 3 ते 4 शिट्ट्या झाला आणि कुकर गार झाल्यानंतर मी काढून घेते त्याचं झाकण आणि तुम्हाला दाखवते डाळ आपली कशी शिजली आहे ते. हे बघा, व्यवस्थित शिजली गेली आहे डाळ. इथे मी टोमॅटोचे साल काढून घेते आहे. टोमॅटोचे साल काढून घ्यायचे आहेत मला. इथे टोमॅटोचे साल नको होते म्हणून मी इथे काढून घेतले. आणि ही डाळ मी पळीच्या सहाय्याने घोटून घेते व्यवस्थित. पूर्णपणे शिजली आहे ती. आपण डाळीला तडका देऊया. इथे 2 मोठे चमचे मी तेल गरम झाल्यावर त्यात मोहरी तडतडल्यानंतर जिरे टाकून कढीपत्ता टाकून घेतला आहे. छानपैकी कढीपत्ता तडतडल्यानंतर मी लसूण टाकून अगदी गोल्डन कलर झाल्यावर त्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद आणि एक मोठा चमचा लाल तिखट टाकून घेतला आहे आणि तो तडका मी डाळीत टाकून घेतला आहे. अगदी सोपी पद्धत आहे. सोबतच मी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकली भरपूर अशी आणि ही डाळ जास्त पातळ नसते त्यामुळे जरा घट्टसरच मी ठेवली आहे. चवीपुरतं मीठ टाकून घेतलं आहे. मीठ टाकताना एक गोष्ट लक्षात ठेवायची की आधी आपण मीठ टाकलं होतं. आणि या डाळीमध्ये मला एक टोमॅटो म्हणजे असा वरून टाकलेलाही आवडतो म्हणून मी अर्ध्यापेक्षा अर्धा टोमॅटो बारीक कट करून वरून टाकला होता. इथे बघू शकता आपली डाळ उकळायला सुरू झाली आहे. जोपर्यंत डाळ छान उकळते आहे मी इथे भेंडीची भाजी करते. एक मोठा चमचा तेलामध्ये मी लसूण टाकला आहे. लसूण छान गोल्डन कलर आल्यावर मी मिरची टाकून घेतली आहे आणि सोबतच चिरलेली भेंडी टाकून छानपैकी परतवून घेणार आहे. छान परतवून घ्यायचं आणि आपल्याला एक वाफ काढून घ्यायची याची. एक साधारण 5 ते 6 मिनिटे मी वाफ काढून घेणार आहे याची. बनवायला अगदी सोपी आणि तितकी झटपट तयार होणारी भेंडीची भाजी आहे. मी झाकण काढून घेतलं याच्यावरचं 5 ते 6 मिनिटे वाफ काढल्यावर आणि चवीपुरतं मीठ टाकून छानपैकी मिक्स करून याला परतून घेणार आहे. आता मी पुन्हा याच्यावर झाकण नाही ठेवणार.
याला मी असंच शिजवून घेणार आहे आता. बघू शकता याच्यातला पूर्ण चिकटपणा जो असतो तो निघून गेला आणि भेंडी एकदम सुटसुटीत अशी झालेली आहे. सोबतच मी इथे जिरा राईस करते आहे. मी इथे एक मोठा चमचा तूप आणि अर्धा चमचा तेल टाकून घेतलं होतं. सोबतच आपल्या आवडीप्रमाणे खडे मसाले टाकून घेऊ शकता तुम्ही. मी इथे फक्त लवंग आणि काळी मिरी टाकली होती. सोबतच एक मोठा चमचा मी जिरे टाकून परतवून घेतलं आहे. इथे मी घरचाच इंद्रायणी तांदूळ असतो तो घेतला आहे. कुठलाही लाँग ग्रेन राईस मी वापरलेला नाही आहे. स्वच्छ धुवून घेतला होता तांदूळ, तो टाकून एखाद मिनिटभर परतवून घ्यायचा आणि चवीपुरतं मीठ टाकून घ्यायचं. छानपैकी परतून घेऊया आपण याला. सोबतच इथे मी 2 वाटी तांदूळ घेतला होता, त्यासाठी मी इथे अडीच वाटी आणि एकदम थोडंसं वरती पाणी टाकलं आहे. म्हणजे साधारण मी 3 वाटीच्या जवळपास पाणी टाकलं आहे. यामध्ये जास्त पाणी नाही टाकलं. कुकर होतं तोपर्यंत इथे भेंडीमध्ये मी छोटा अर्धा चमचा हळद टाकली होती. सोबतच मी अर्धा चमचा लाल तिखट टाकून छानपैकी परतवून घेतले. आपली भेंडीची भाजी बनवून तयार आहे. सोबतच जिरा राईसचा कुकरही झाला आहे, आपण चेक करून घेऊया. तुम्हाला मी भात दाखवते. हे बघा किती मोकळा आणि एकदम सुटसुटीत असा भात झाला आहे हा. आणि बनवून तयार आहे आपला हॉटेल स्टाईल दाल तडका आणि जिरा राईस. तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली? तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर लाईक, शेअर, कॉमेंट करा आणि चॅनलला जर अजून सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय.